नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा शहरातील मुख्य रस्त्यावर असलेले शिवसेना शिंदे गटाचे कार्यालय हे अतिक्रमित जागेत असून ते कार्यालयाने हटविण्यात यावे या मागणीचं निवेदन बिरसा फायटर्स संघटना, भारतीय आदिवासी संघटनेच्या वतीनं तसेच विविध आदिवासी संघटनेच्या वतीनं तळोदा नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांना देण्यात आले होते. मात्र अद्याप त्या कार्यालयावर कुठलीही कारवाई न झाल्यामुळे दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी बाराच्या सुमारास तळोदा शहरातील स्मशानभूमी परिसरात भारतीय आदिवासी संघटना, बिरसा फायटर संघटनेसह विविध आदिवासी संघटनेच्या वतीनं आंदोलन छेडण्यात आले होते. सदर कार्यालय नगर परिषदेच्या परवानगीशिवाय बांधण्यात आले आहे. या संदर्भात तक्रारी दाखल होत्या. दरम्यान तळोदा नगर परिषदेचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आंदोलकांशी चर्चा केली व लेखी पत्राद्वारे आश्वासन दिले आहे. सदर अतिक्रमणाबाबत आधीच नोटीस बजावण्यात आली आहे. शासनाकडून आदेश प्राप्त होताच तातडीनं कारवाई करण्यात येईल असं त्या लेखी आश्वासनात म्हटले आहे. या आश्वासनानंतर आंदोलन शांततेत दुपारी एकच्या सुमारास माघारी घेण्यात आले आहे. घटनास्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक सारंग नवलकर, नायब तहसीलदार Nisha Naik, R C P team व पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
आज आम्ही आदिवासी संघटनांतर्फे अमरधाम पुलावरती रास्ता रोको रास्ता रोको आंदोलन केल्यानंतर पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं, त्यांनी विनंती केली, म्हणून आज आम्ही हे रास्ता रोको आंदोलन स्थगित जरी करत असलो तरी या नगर परिषदच्या प्रशासनाला आम्ही इशारा देतो की एवढा हलगर्जीपणा तुमच्यामध्ये आलेला आहे की तुम्हाला एक साधं पत्र इथं घेऊन आम्हाला देता नाही आलं. लाज वाटते, तुम्ही नोकरी करायच्या लायकीचे नाही आहेत. एवढे पोलीस फोर्स इथं लावलेला असताना तुम्हाला एक साधं पत्र आम्हाला देता आलं नाही. आम्ही दोन रुपये दिल्यानंतर तुम्ही झेरॉक्स काढून आणता आणि आम्हाला ते पत्र देता. लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. तुम्हाला नोकरी करायचा अधिकार नाही, म्हणून याच्या पुढे आम्ही तुमच्या विरोधात सुद्धा रस्त्यावरती उतरणार आहोत. धन्यवाद.